विलास आडे नामक एक सहकारी जो की जिंतूर तालुक्यामध्ये उपोषणाला बसलेला आहे. गेले सहा दिवस झालं त्याच्याकडे प्रशासनाचा कुठलाच अधिकारी कर्मचारी त्याच्याकडे साधा फिरकला सुद्धा नाही. तो जिवंत आहे का मेला हे सुद्धा कोणी विचारला प्रशासनाला जर तयारी नसेल तर आता बंजारा समाजाला नक्कीच येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन करावं लागेल.
सतरा सप्टेंबर रोजी पूर्ण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये आज जसं निवेदन दिलेलं आहे तसंच आम्ही काळा झेंडा दाखवू आणि त्यांना जे प्रोग्राम करायचे ते आम्ही रद्द करू.
महाराष्ट्राची निर्मिती झाली त्या दिवशीपासून आम्हाला एस टी कॅटेगरीमधून बाहेर काढून व्ही जी एन टीमध्ये टाकलेला आहे. हा जो अन्याय आहे तो अन्याय दूर करावा.
latur जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये banjarasamaj आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आज बघितलं गेलं तर जिल्हा अधिकारी कार्यालयावर मोर्चा एस टी मध्ये घेण्यासाठी बंजारा समाजातर्फे आंदोलन करण्यात आलंय. आपल्याबरोबर काही गैर गोर सेनेचे पदाधिकारी आहेत. काय सांगाल, आज आक्रमक झालात, काय तुमच्या प्रतिक्रिया आहेत?
आमच्या बंजारा समाजाची ही सध्या जोरदार मागणी आहे संबंध महाराष्ट्रामध्ये. आज त्या मागणीच्या अनुषंगानं संदेश चव्हाण गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही संबंध महाराष्ट्रामध्ये आज एकाच दिवशी तीनशे छप्पन ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि प्रशासनाला आम्ही हे मागणी माग मागतोय की गेली सहा दिवस झालं की आमचा विलास आडे नामक एक सहकारी जो की जिंतूर तालुक्यामध्ये उपोषणाला बसलेला आहे. गेले सहा दिवस झालं त्याच्याकडे प्रशासनाचा कुठलाच अधिकारी कर्मचारी त्याच्याकडे साधा फिरकला सुद्धा नाही. तो जिवंत आहे का मेला हे सुद्धा कोणी विचारला प्रशासनाला जर तयारी नसेल तर आता बंजारा समाजाला नक्कीच येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन करावं लागेल. आणि आमच्या त्याच्या मागण्या हेच आहेत की एकोणीसशे अठराशे एक्केचाळीस ते एकोणीसशे पंचवीस या कालावधीमध्ये आमचा banjarasamaj हा एस टीमध्ये होता. की जसं महाराष्ट्रामध्ये आम्हाला व्ही जी एन टी टाकलं तसं आंध्रा आणि तेलंगणामध्ये आम्हाला एस टीमध्ये टाकलेलं आहे. आमचा समाज एकच आहे, आमच्या चाली रीती रूढी परंपरा या सर्व एकच असताना सुद्धा आम्हाला प्रशासनानं त्यांच्या सोयी सोयीनुसार आम्हाला वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये डिवायडेशन केलेलं आहे. आता सध्या आमची जोरदार मागणी हीच आहे की येणाऱ्या काळामध्ये जसं तुम्ही काल परवा दिवशी मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियर प्रमाणे जे धर्तीवर जे लागू केलं आहे त्याच धर्तीवर आम्हाला सुद्धा हैदराबाद गॅजेट गॅजेटियरच्या नुसार आपण तात्काळ अंमलबजावणी प्रशासनानं करावी. मी आपल्या मार्फत एवढं सांगतो प्रशासनाला की आपण तात्काळ महाराष्ट्र सरकारनं तशी शिफारस आपण केंद्राकडे करावी, जेणेकरून आम्हालाही आमच्या हातातला कोयता सुटेल, एवढीच मी आपल्या मार्फत प्रशासनाला विनंती करतो.
बरं, आता काय सांगाल, पुढली दिशा काय असणार आहे तुमची?
आता आम्ही आम्ही हे आमच्या नेतृत्वाखाली संदेश भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आज फक्त संबंध महाराष्ट्रात निवेदन देतोय. हे प्रशासनाला फक्त आम्ही इंटिमेशन देतोय. आणि जर प्रशासनावर जर यानं काहीच दखल नाही घेतली तर आम्ही महाराष्ट्रामध्ये जी उद्या सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे त्या मुक्ती संग्राम दिनाला आम्ही पालकमंत्र्याला काळे झेंडे दाखवणार आहोत, असं मी आपल्या मार्फत प्रशासनाला सांगू इच्छितो.
पण काही महिला बी देखील आहेत, काय सांगाल, काय प्रतिक्रिया आहे तुमच्या?
आता सरकारचा इतका दुर्लक्ष आहे आमच्या समाजाकडे की आमचा भाऊ सध्या अन्न पाणी सोडून उपोषणाला बसतोय, तर त्यांनी त्या त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात. या गोष्टीला त्यांनी सहजपणा घेतात ना, आणि त्यांच्याकडे त्यांचं खूप लक्ष दुर्लक्ष असलं, दुसऱ्या मीटिंग दुसऱ्या कार्यक्रम असेल तर ते इन्व्हाइट नाही केलं तरी ते तस प्रोत्साहन करत असतील, पण आमच्या साध्या सोप्या भाषेमध्ये वागणारे, एका रूपामध्ये जगणारे, एकच जेवण खाणारे, एकच वेशभूषा घालणाऱ्या भावाला जर आज आरक्षण घेण्यासाठी उपोषणाला बसत असेल, तिथं जर त्यांच्या त्यांना कोणी जरी प्रोत्साहन देत नसेल, त्यांच्या जे इच्छा आहेत, मागण्या आहेत किंवा त्यांच्या स्वतःला जे पीडा होतात, त्यांच्या प्रकृतीकडे लक्ष आहे की दुर्लक्ष आहे, हे शासनाचे आम्हाला काही इन्व्हाइट म्हणजे दिसलं पण नाही आणि त्यांच्याकडे जाऊन कोणी भेटलं पण नाही. त्यांच्या मा म्हणजे अटी काय आहे, मान्य काय, ते उपोषणाला काय बसले ते पण विचारत नाही. हे शासनाचं जे आहे ना ते आमच्याकडे खूप मोठा दुर्लक्ष आहे. त्यांना दुर्लक्षाची जे शिक्षा आहे ना ते आम्ही समाज रस्त्यावर उतरून उद्या सतरा सप्टेंबरला आमचा जो इशारा आहे, शरद भाऊंनी सांगितलेला काळा झेंडा आम्ही आज नाही आजपासून दाखवलो असं सादर करतो. पण मी सतरा सप्टेंबर रोजी पूर्ण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये आज जसं निवेदन दिलेलं आहे तसंच आम्ही काळा झेंडा दाखवू आणि त्यांना जे प्रोग्राम करायचे ते आम्ही रद्द करू. एवढं आमचं रस्त्यावर येऊन आंदोलन करायची ताकद आहे. आम्ही सगळ्या आमच्या जे माता बहिणी आहेत ते ते रस्त्यावर उतरू, आमच्या भावाबंधांना घेऊन आम्ही आरक्षणासाठी ते करू आणि आमच्या भावांना जे जखमी होत आहेत ते त्यांच्या पद्धतीकडे दुर्लक्ष करतात त्यांचा पण आम्ही शासनाकडून पुरेपूर बदला करून घेऊन येऊ.
बरं, अजून काय अ- अजून काही आपल्या बरोबर बंजारा समाजातले अ, व्यक्ती आहेत, काय सांगाल, अ, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
सर, आमचा समाज हा ऊसतोड कामगार समाज आहे. आम्ही अ, जर बघितलं तर आम्ही अ, शेतामध्ये आणि जंगलामध्ये राहणारे लोक आहोत. आमचा हक्क आहे आरक्षण आणि जसं गॅजेटियर लागू केलेलं आहे त्या गॅजेटियरनुसार आम्हाला आरक्षण भेटणं ही आमची गरज आणि हक्क हा आमचा हा हक्क आहे. आणि जर समजा शासनाने या गोष्टीकडे जर लक्ष नाही दिलं तर समस्त ब- महाराष्ट्रामध्ये गोरसेनेच्या वतीने अतिशय तीव्र आंदोलन करू अशी मी ग्वाही देतो.
बरं, अजून का अजून आपल्या बरोबर काय आहेत, काय सांगाल, काय तुमची प्रतिक्रिया काय?
हे पहा, महाराष्ट्राची निर्मिती जेव्हा म्हणजे भाषेवार प्रांतरचनेनुसार महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हा आम्ही जे महाराष्ट्रामध्ये banjarasamaj राहतो तो खरा त्या दिवशी आमच्यावरती अन्याय झालेला आहे. शेजारी असलेलं महा कर्नाटक आंध्रामध्ये आमचा समाज एस टीमध्ये आहे आणि ज्या दिवशी महाराष्ट्राची निर्मिती झाली त्या दिवशीपासून आम्हाला एस टी कॅटेगरीमधून बाहेर काढून व्ही जी एन टीमध्ये टाकलेला आहे. हा जो अन्याय आहे तो अन्याय दूर करावा आणि हैदराबाद गॅजेट जो आहे, जो हैदराबाद प्रांत आहे, हैदराबाद प्रांतामधूनच महाराष्ट्राचा वेगळं महाराष्ट्र निर्मिती झाली. मा मराठी भाषिक ठीक आहे, म्हणजे महाराष्ट्राची निर्मिती झाली, पण आम्ही पण इथं banjarasamaj जवळपास दहा ते बारा टक्क्यामध्ये इथं राहतो. तर आमच्यावरती हा जो झालेला अन्याय आमची मागणी नवीन नाही, आम्ही जे ऑलरेडी आमच्या ताटातलं आहे तेच आम्हाला आमचं आमचं परत द्या म्हणून मागतोय. आम्ही दुसऱ्याचं कुणाचं मागत नाही आहे. आणि आताच जो मराठा मोर्चा झाला त्यामध्ये हैदराबाद गॅजेट गृहीत धरून त्यांना तो त्यांचा हक्क दिलेला आहे. तसंच आमचा जो हैदराबाद गॅजेट आहे त्यानुसार आम्हाला एस टी कॅटेगरीचं आरक्षण मिळावं. आम्हाला आत्तापर्यंत जो जवळपास एकोणऐंशी वर्ष झाले आमच्यावरती जो अन्याय झालेला आहे तो अन्याय दूर करावा आणि येणाऱ्या पिढीला तर कमीत कमी न्याय मिळावा. आणि जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत हा आमचा लढा कधी थांबणार नाही. उलट याच्यापेक्षा तीव्र ते अतितीव्र आम्ही लढा करू आणि आमची मागणी मान्य झाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
हे होते अ, बंजारा समाजातील व्यक्ती. अ, Latur Manik Munde, story dot com.